आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवाब मलिकांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी आता दिलगिरी व्यक्त केली. ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांच्यावर नवाब मलिक यांनी आरोप केल्यानंतर काल अण्णांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची भेट नाकारली होती. अण्णा वकिलांकडून पैसे घेतात असा आरोप नवाब मलिक यांनी केला होता. यानंतर अजित पवारांनी त्यांची दिलगिरी व्यक्त केली आहे.
हे आंदोलन सगळे गावचे लोक हे सगळे आपल्या खर्चाने चालवतात. अशा वेळेला राष्ट्रवादीचा नेता नवाब मलिक यांनी परवा आरोप केला की अण्णा वकिलाकडून पैसे घेतात आंदोलन चालवण्यासाठी, म्हणून मी निषेध केला त्याचा. आणि आज जे राष्ट्रवादीच्या येणार होते इकडे, मी म्हणलं येऊ नका तुम्ही. हे असे जर तुमचे आरोप करणारे असतील, आणि खोटे आरोप आहे ना, सत्य असलं तर बोला ना, पण मी कोणाकडून पैसा घेतला असं म्हणणं आजपर्यंत मला माहीत नाही माझ्या आयुष्यात कोणाकडून मी लाचलुचपत घेतली किंवा पैसे घेतलेत. आणि तुम्ही असे खोटे आरोप करता, आणि जे आरोप करतात त्यांच्यावर पक्षामध्ये आरो ॲक्शन घेणारे माणसं नाहीत. म्हणून मी म्हटलं आम्ही बोलणार नाही तुमच्याशी, तुम्ही जा.
आमच्या प्रवक्त्यांनी ते काही स्टेटमेंट केलं असं माझ्याही वाचनात आलं. वास्तविक अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्याचं काही कारण नव्हतं. anna hazare एक समाजसेवक म्हणून त्यांची प्रतिमा देश पातळीवर, राज्य पातळीवर आहे. आम्हालाही त्यांच्याबद्दल आदर आहे, सर्वांनाच त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे. आणि ते जे काही बोललं गेलेलं असेल त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. हा विषय आम्हाला अजिबात ताणायचा नाही. कधी कधी एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडनं चुकली म्हणजे पक्षाचं ते मत आहे असं समजण्याचं अजिबात त्या ठिकाणी कारण नाही.